स्वर्गीय nitin lahane स्मृतीचषक स्पर्धेचे अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. परभणी जिल्ह्यातील सेलू येथील नूतन महाविद्यालय मैदानावर नितीन व्यायामशाळा कला क्रीडा व सांस्कृतिक युवक मंडळाच्या वतीने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय स्वर्गवासी nitin lahane स्मृतीचषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे यांच्या हस्ते आज संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर विनायक कोठेकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार दिनेश झांपले, वैद्यकीय अधिकारी doctor Janardan Golegaonkar, Madhav Yadav, SN Kendre, Shripad Kulkarni, Vinayak Khandagale, Appa Dak, doctor Abasaheb Dak, त्याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक माजी आमदार haribhau lahane आदी उपस्थित होते. या 24व्या स्पर्धेत राज्यातील नामवंत 16 संघांचा समावेश आहे. या सामन्यात 20 षटकांचे सामने खेळवण्यात येणार आहे. खेळाडूंना गणवेश, भोजन, निवास व्यवस्था मोफत करण्यात आली असून विजेत्या संघास रोख 1 लाख रुपये आणि चषक तसेच उपविजेत्या संघास 51,000 तर मालिका वीर संघास 25,000 रुपयाचे रोख बक्षीस आणि चषक देण्यात येणार असल्याची माहिती नितीन कला क्रीडा मंडळाचे संदीप लहाने यांनी दिली. लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
वाटतो की ही स्पर्धा आणि हे वर्ष कधी जाईल आणि कधी नवीन स्पर्धा सुरू होईल. अनेक वर्षापासून ही स्पर्धा घेत असताना मी फार जवळून बघितले खेळाडू की जे आमच्या या स्पर्धेमध्ये खेळून देश पातळीवर खेळत आहेत. फार मोठा अभिमान आम्हाला वाटतो की आमच्या ह्या सेलूसारख्या तालुक्यामधच्या छोट्याशा गावामधून हा क्रिकेटचा जो खेळ या ठिकाणी आम्ही खेळवतो आणि चांगले दर्जाचे संघ, त्या दर्जाचे खेळाडू या ठिकाणी येतात. खरं म्हणजे 24 वर्ष कधी गेले हे समजत नाही. भविष्यात पुढचं वर्ष 25 वर्ष आहे. सिल्वर जुबली म्हणून आम्ही चांगल्या रीतीनं करण्याचा मानस आम्ही ठरवलेला आहे. एक चांगला दर्जेदार एक देश पातळीवरचा खेळाडू या ठिकाणी उद्घाटनाला आणावा अशी जनतेची अपेक्षा आहे. पण ती अपेक्षा पुढच्या वर्षी आम्ही निश्चित पूर्ण करू आणि 25व्या वर्षी पदार्पण करीत असताना तो वेगळाच आनंद आम्हाला या ठिकाणी वाटतो.
आज आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेत.
Loknayak News.